नमस्कार. उद्या आहे दुसरा shrawani somwar. तर या shrawani somwar निमित्त आपण देवाची पूजा करत असतो. शंकर देवांची पूजा करतो, बेल वाहतो, उपवास करतो आणि शेवटी आरती करून कहाणी वाचत असतो. आधीच्या व्हिडिओमध्ये मी शिवामुठीची कहाणी वाचली होती, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कहाणी सोमवारची खुलभर दुधाची. तेव्हा कहाणीला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग कहाणीला सुरुवात करूयात. Om nam shivay. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. परंतु हे घडतं कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. राजानं दवंडी पिटली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याचप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभार भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा दिला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फूल घेतलं, 4 तांदळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली, मनोभावे पूजा केली, थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, पण तुझा गाभार भरला नाही. माझ्या खुलभर दुधाने भरणार नाही, पण मी आपली भावभक्तीने अर्पण करते, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरुवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु त्याचा काही केला पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिने कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलाचे आत्मे तळतळले. मोठ्या माणसांचे हाय हाय माथेला आले. हे देवाला आवडलं नाही म्हणून गाभारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावं.
घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिला. लेकी सुना घेऊन ती सुखानं नांदू लागली. तसं तुम्हा आम्ही नांदू. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तर संपूर्ण. Om nam shivay.